Hello, हाय कर सखू. वरून नाही नाही नाही, ब्रेक घेऊयात, थांबा. तर आमची रडरड चालू आहे. ओ हे बघ सखी दिसते, कारण आम्हाला आंघोळीला जायचं होतं आणि पापाने तसंच तिला बाहेर काढलं बिना आंघोळीचं. नाही नाही नाही, बघा सखी कशी आहे. बस ग म्हणजे बाबू. आता आम्ही एकदम ओके झालोय, कारण आम्ही आमचे शूज बघितलेत. नाही आम्हाला थांबा नाही बोलायचं. तर नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आत्ताच्या व्लॉगमध्ये. सखीला फक्त बाहेर जायचं आहे. काल आणि परवा व्लॉग आला नाही कारण मी प्रचंड जाम होते. माझ्या घशाला खूप वाईट इन्फेक्शन झालं आहे. असं नका म्हणू ती रडते मी शूट करते. तिचं एवढंच आहे की लिफ्टमध्ये चल, तिला एकटीला मी सोडलेलं नाही तिथे, म्हणून तिला ते असं होतं आहे. तर मी भयंकर त्रासली आहे याने. आता 11:30 12 झाले. निखिलचा कॉल होता पण त्याला म्हटलं कॅन्सल करा, आज जाऊनच येऊ, कारण काल मला खूप महत्त्वाचं काम होतं. काल मी जरा इग्नोर केलं, बट आज मला इतका त्रास होतोय त्याचा, म्हणजे मला पूर्ण तोंड आलेलं म्हणतो ना आपण, छाले आले त्या टाईप झालं आहे. आणि इथे तर मला असं जाणवतं आहे की माझा पूर्ण भाग सुजला आहे. म्हणजे मी पाणी पिते ना तरी पण मला असं तिथे जळजळ झाल्यासारखं वाटतं आहे. आणि मी दोन खूप वर्स्ट केस बघितले आहेत ज्यांना इथला त्रास झालेला होता. So I don't want to go through all that, म्हणून मी अपॉइंटमेंट घेतली आणि आता मी जाऊन येते. सोबतच एक छान छान न्यूज पण आहे, जी झाली तर मी तुम्हाला शेअर करेन. So stay tune. तर दरवेळेस ना मी तुम्हाला फक्त माझं डे टाईम जे आहे स्किन केअर ते दाखवते, नाईट टाईमचं दाखवत नाही. सो त्याच्या पण रिक्वेस्ट आल्या होत्या, सो आज ते दाखवते. तर माझी झोपायची वेळ झाली आहे आणि झोपायच्या आधी माझ्या क्युअर स्किनच्या फेस वॉशने मस्त चेहरा वॉश करून घेतला आहे. याच्यानंतर माझ्यासाठी दोन क्रीम आहे. दिवसा मला एकच क्रीम असते किंवा मॉइश्चरायझर असतं. आता माझं किट थोडं चेंज झालेलं आहे, कसं ते मी तुम्हाला दाखवतेच पुढे. सो रात्री माझ्याकडे ही असते TXA clear cream आणि एक आहे बॅरियर रिस्ट्रक्चर क्रीम. मला या दोघांपैकी बॅरियरवाली जी आहे ना, तुम्ही तिचं एवढी लागत नाही, मी तुम्हाला दाखवायला जास्त घेतलं आहे. हिचं हे टेक्स्चर इतकं छान आहे आणि 2 मिनिटात ती अशी आपल्या चेहऱ्यात सामील होऊन जाते ना, काय म्हणतो आपलं, एकदम छान हायड्रेशन मिळतं लगेच आपल्या चेहऱ्याला आणि बेस्ट आहे. तर मी आधी ही लावते आणि ही पूर्ण वाळल्यानंतर ही लावते. आता हे आहे माझ्या रात्रीचं. दिवसाच्या माझ्या ज्या क्रीम चेंज झाल्या त्या दाखवते. फेस वॉश तर सेमच आहे, बट मला ही मिनरल डे क्रीम यूज झाली. याच्या आधी मॉइश्चरायझर होतं, आता ही क्रीम आहे ती ॲड झाली आहे. ही आहे SPF 30 PA+++ day cream. So हे आहे आणि मी रिस्टॉक केलं याच्यातलं काही, ते म्हणजे ह्या ग्लुटा ॲक्टिव्ह ब्राईट याचा मला I think खूप फरक जाणवतोय. माझं पिगमेंटेशन ऑलरेडी संपलेलं आहे. आता मी स्किन फक्त हेल्दी राहावी त्याची ट्रीटमेंट पुढे कंटिन्यू करते. सो क्युअर स्किनचे हे जे प्रॉडक्ट्स ना, याची मला प्रचंड मदत झाली आहे. तुम्हाला पण जर हे प्रॉडक्ट हवे असतील तर काय करायचं हे तुम्हाला पुढे व्हिडिओत कळेलच. बट त्यातल्या त्यात जर तुम्ही माझा कोड TANAYA100 use केला तर तुम्हाला 100 रुपये डिस्काउंटसुद्धा मिळेल. सोबतच यांचं जे कन्सल्टेशन आहे ते फ्री आहे. वॉटर इंटेक कसा असावा, डाएट कसं असावं, अगदी छान सविस्तर सांगतात. आणि याचा माझ्या इतका फायदा कोणालाच झाला नाही असं मला वाटतं, कारण तुम्ही मला मागच्या वर्षभरापासून फॉलो करताय. जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी पण माझे 6 एक महिन्यापूर्वीचे व्हिडिओ बघावे की किती चेंज दिसतोय. सखीच्या बर्थडेच्या आसपास मी हे सगळं यूज करायला सुरुवात केली होती आणि आता माझ्यासाठी हे डेली रुटीन झालंय. सो हे प्रॉडक्ट कसे ऑर्डर करायचे बघायचे असेल तर पटकन पुढचा व्हिडिओ बघा.
तर प्रॉडक्ट ऑर्डर करणं खूप सोपं आहे. आधी ॲप ओपन करायचं, काय इश्यू आहे ते छान डिस्क्राईब करायचं. मग त्यांचे जे डर्मटॉलॉजिस्ट आहे ते आपल्याशी बोलतात, आपण प्रेग्नेंट आहात का, ब्रेस्टफिडिंग आहात का, आपलं सनचे एक्सपोजर किती आहे, काही क्रीम यूज करतो आहे का, काही त्रास आहे का, हे सगळं विचारतात. सोबतच फ्रंट साईड आणि साईडचे फोटो घेतात. आणि यात तुम्ही बघू शकता की माझे मागचे फोटो आणि आताच्या फोटोमध्ये किती सगळा डिफरन्स आहे. त्यानंतर मी त्यांच्याशी छान बोलले. ह्यावेळेस त्यांनी मला ट्रीटमेंट थोडी चेंज करून दिली. ह्यावेळेस 5 प्रॉडक्ट मिळाले.
व्हिडिओत पुढे जाण्याआधी ना मी आपले प्रॉडक्ट दाखवून देते, कारण बऱ्याच जणांना व्हिडिओ नीट दिसत नाही. सो हा कॉम्बो आहे माझा. तर आले मी डॉक्टरकडे जाऊन. मला कसं तरी वाटतं की मागच्या एक महिनाभरापासून आजाराचाच अपडेट मी जरा जास्त देते, बट काहीच हे नाही आहे, खूप जास्त सिरियसही नाही आहे, बट खूप सारं हलक्यात घेण्यासारखं पण नाही आहे असं डॉक्टर बोलले. ॲसिड रिफ्लेक्ट झालं आहे पूर्ण माझ्या घशात इथपर्यंत, म्हणजे जीभ पण पूर्ण पांढरी पडली आहे. त्याच्यामुळे मला लिटरली थुंकी घ्यायला सुद्धा इतका त्रास होतो आहे. खाणं पिणं तर असं झालं आहे की नकोच काही उद्योग करायला. बट दिल्यात त्यांनी मला 7 दिवसाच्या मेडिसिन्स दिल्यात. त्याच्यानंतर बघू काय. सखीची पण प्रचंड रडरड चालू होती, कारण तिला आधीच खूप तिला एक आंघोळीला जायचं होतं. ती आज लवकर उठली होती 7:30-8च्या दरम्यान, त्याच्यामुळे तिला झोपायचं पण होतं. आणि मला माझ्या डॉक्टरची अपॉइंटमेंटमुळे मी तिला तसंच ती बाथरूममध्ये नेलं होतं कपडे काढून आंघोळीला, पण कॉल आला, मग आम्ही तसंच गेलो आणि तिला पण तिचा डोस राहिलेला होता तो पण देऊन आणला. दोघं पायावर आज इंजेक्शन घेतलेत, त्यामुळे डॉक्टर टू चोक पप्पा असं खूप काही काही चालू होतं. बट ती इतकी रडली तिथेच दवाखान्यात आणि गाडीवरच ती डुलक्या घेत होती. घरी येऊन ती लगेच झोपली. आता माझ्याकडे पाहुणे येत आहेत आणि मी सखीसाठी इडली सांबार केला होता, तर म्हटलं पाहुण्यांसाठी पण तेच कंटिन्यू करूयात, कारण मला तर काही खायची इच्छाच होत नाही आहे. मी काल कुळथाचं सूप केलं होतं ना, तर आज त्याच टाईप काहीतरी घेईल, म्हणजे घशाला जरा गरम वाटलं ना तर बरं वाटतं. आणि आज मी 100% तर नाही सांगू शकत, पण मला मग साड्या पण दाखवायचं आहे, माझं कपाट जे लावते ते पण दाखवायचं आहे, पण इतकी गडबड चालू आहे सध्या माझी. बट आज मी दाखवायचा प्रयत्न करते नक्कीच.
माझा काय इश्यू झालाय ते तर मी तुम्हाला सांगतेच, बट इकडे प्रेम बघा कॉफीसाठी. आज बिना आंघोळीची सखी आहे, जेवण पण म्हणावं तसं केलेलं नाहीये, कपडे चेंज करू देत नाहीये आणि त्या कॉफीसाठी पापाला सोडत नाहीये. दूधू दे. आणि घरात पसारा आहे बघा, कोपरा आणि कोपरा बघा. आमचा गोल्या आला होता, पण हा पसारा गोल्याचा नाहीये, गोल्याने फक्त खेळण्याखाली काढला होता. बाकी हा जेवढा माझ्या घराचा नवीन अवतार केलाय ना, हा सगळा माझ्या लेकीने केलाय आणि तेव्हा केलाय जेव्हा माझा अजिबात मूड नाहीये. हो ना सखुड्या, तू काय पितोय?
काय आहे?
सखी असं वाटतं 15 दिवसापासून आंघोळ नाही केली आहे, फक्त एक दिवस आंघोळ नाही केली म्हणून. ॲक्च्युली मी तिला आल्यावर आंघोळीला नेणार होती, बट तिच्या दोघं पायांवर इंजेक्शन दिलं, त्याच्यामुळे ती इतकी रडली की म्हटलं जाऊ देत आज. काय छोटी बाई बाई. ए सखी, I love you. आणि सखी पापा कसा आहे ग? हँडसम. कसा आहे पापा? हँडसम. दीदी. आणि सखी पापा माझा आहे, मग कोणाचा आहे? तुझं आहे. कौतुक बघताय. बाहेर दीदीचा आवाज येतोय म्हणून नखरे लगेच सुरू झालेले आहेत, पण पापा हवे नको तेवढे सगळे कष्ट करतोय. आम्हाला असं वाटतं आमचं नवीन घर अजून 1-1.5 वर्ष मिळू नये, कारण तुम्ही आमच्या घराचा अवतार बघायला सुरुवात केली आहे. इतके दिवस आम्ही भिंतींवर नक्षा काढत नव्हतो, बट आता आम्हाला जरा जास्तच ड्रॉइंगचं वेड लागलंय.
सखी एका जागी बस रे, लय त्रास देते.
हो ना सखी? Look at his papa, look at her papa. Sorry, आज माझं सगळंच तंत्र बिघडलंय का ते मी सांगते पुढे.
सॉरी ग माझी राणी,
काय ग सखी, काय म्हणते तू?
सॉरी सॉरी,
का बरं सॉरी म्हणते तू पापाला?
असंच.
इतकं गोड आहे ना, माझा पूर्ण मूड खराब होता, बट तिच्या एका वाक्याने तो एवढा खुश केला.
देऊ देऊ
कसं कसं काय ते सांगते मी. पापाला पण सॉरी करताय ग.
माझेच कान धरून मला सॉरी you पप्पा
सकू, तू मम्माचा आहे की पप्पाचा आहे ग? मम्मा कोणाचा आहे तू?
पप्पा
मम्मा कोणाची सखी तू?
धर.
सखी भामटी आहे, कोणाचंच नाव घेत नाहीये.
हे देऊ का तनूला? देऊ का तनू? धर दे तनू.
दे पापा मला कॉफी दे पटकन. पापा दे, पापा दे पटकन मला. किती खुन्नस खाते रे सकू तू मम्माशी. माझी किती गोंडुल आहे. मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं, ज्यांना सखी आवडते त्यांनी मस्त खाली हार्ट ॲड करा कमेंटमध्ये. आणि इतके सारे हार्ट्स आले होते माझ्या शकुड्यासाठी. किती लोक प्रेम करतात माझ्या बाबूवर, मला खूप छान वाटतं ते बघून. ए सखी नीट म्हण ना, I love you mamma.
प्लीज तिच्या अवताराकडे आज जाऊ नका, बिना आंघोळीचे पण आम्ही गोड दिसतोय तरी पण. आम्हाला आता बाहेर जायचे वेध लागले.
दीदी पूर गेली.
दीदी झोपली बेटू, दीदी झोपली. सखी पण गाई गाई करणार आहे ना आता.
आपल्याला काय करायचं आता?
गाईचा शब्द तर बाहेर निघत नाही. बाय the मागच्या 4-5 दिवसापासून सखी आमची एकदम शिस्तीत आहे का रे? दुपारी 12 ते 3 आणि रात्री 9:30-10ला गायब होऊन जातो आम्ही.
आणि सकाळी 8लाच उठून बसते.
मग ठीक आहे, रात्री लवकर झोपते ना.
ठीक आहे.
चला मी घर आवरते, ही आवरते आणि मग तुमच्याशी बोलते. तर जसं मी म्हटलं माझ्यासोबत एक इश्यू झाला आहे, तर काय एवढं मोठा नाही आहे काही, बट माझं तोंड उतरलेलं आहे म्हणून सांगते, कारण निखिल मला म्हणतोय की काय तोंड पाडून बसली आहे. बट ना आपलीच एक सबस्क्रायबर आहे, ती आणि मी सेम फील्डमध्ये होतो. तर त्यांनी लास्ट टाईम पण मला एकदा रेफरल दिला होता, हां म्हणजे तर जो मी काही म्हटली होती ना की इश्यू तसा इश्यू म्हणजे खूप मोठा काही इश्यू नाही आहे, बट आपलीच एक सबस्क्रायबर आहे जिच्या मी मागच्या 6 एक महिन्यापासून कॉन्टॅक्टमध्ये, जेव्हा मी जॉब सोडला होता तेव्हापासून, तेव्हा तिने मला तिच्या कंपनीत रेफर केलं होतं. तेव्हा ते नाही पुढे गेलं कारण ती पोझिशन क्लोज झालेली होती. बट this time ना तिने पण जॉब चेंज केला आणि जिथे चेंज केला तिथे वॅकन्सी होती. तर तिने, तिच्याकडे माझा नंबर आहे कारण की आम्ही बोलतो वगैरे, तर ती बोलली की करते का ट्राय. मग मला असं झालं की एक तर मी दिवाळीनंतर जॉब शोधणार होते, माझ्या डोक्यात जॉब रिलेटेड काहीच नव्हतं. मग ना मी एक दिवस विचार केला, दुसऱ्या दिवशी निखिल मला म्हणे हे बघ स्वतःहून चालून आलं आहे, तुला नको असं वाटायला की ऑपॉर्च्युनिटी गेली हातून, तर ट्राय करून बघ. मग मी गौरीला कॉन्टॅक्ट केला, बरं नाव पण सांगितलं गेलं, कॉन्टॅक्ट वगैरे केला, आमचं सगळं बोलणं वगैरे झालं, HRशी कॉन्टॅक्ट केला आणि लगेच माझा इंटरव्ह्यू शेड्यूल झाला. तर गौरीने मला खूप हेल्प केली, ऑनेस्टली सांगते, तिने मला खूप हेल्प केली, लिटरली स्पून फिडिंग टाईप तिने मला सांगितलं की हे पण कर ते पण कर, छान जाईल, असं जाईल तसं जाईल. आणि म्हणून मी काल निखिलला सुट्टी पण घ्यायला लावली, कारण 2 दिवस मी घरी होती, माझं काहीच वाचण्यात आलं नाही. जवळजवळ मी 3-3.5 वर्षांनी इंटरव्ह्यू देणार होती. 2022मध्ये जेव्हा मी माझ्या थर्ड कंपनीत गेली होती, त्यानंतर मध्ये I think एखादा दिला होता, बट दुसऱ्या फील्ड रिलेटेड दिला होता. आता हा माझ्याच फील्ड रिलेटेड होता. म्हटलं गॅप झाला आहे, मी लास्ट I think माझ्या फील्डमध्ये 2024 जानेवारीला काम केलं होतं, त्याच्यानंतर मी मॅटर्निटी लीववर होती. तर निखिल म्हटलं सुट्टी घे, मला एक पूर्ण दिवस दे. मग त्याने पण काल सुट्टी घेतली. काल दिवसभर मी बऱ्यापैकी छान प्रिपरेशन केलं आणि आज सकाळी माझा इंटरव्ह्यू होता. मी क्लिप पण शूट केला होता की आपलं असं असं झालं तर आपण मस्त पोस्ट करू. तर माझा इंटरव्ह्यू 11 वाजता सुरू झाला आणि 11:20ला मी बाहेर होते, कारण मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली होती. आणि मी त्या रूममधनं अशी बाहेर पडली की भाई झालं आहे आपलं. कारण मी एकही प्रश्न खाली पडू दिला आणि मला मला मुळात बाकीच्या नंतर आहे, पण मला इतका कॉन्फिडन्स आला की भाई आपण देऊ शकतो, कारण की गॅपनंतर गडबड होते. बट माझा एकही प्रश्न चुकला नाही आहे. मी सगळं बरोबर आन्सर केलेलं होतं. म्हणजे मला असं एकदम असं होतं की भाई हा राऊंड क्लिअर झाला आहे, आपण सेकंड राऊंडच्या प्रिपरेशनला लागायचं. आता मी त्याच कॉन्फिडन्समध्ये बाहेर आली आणि दुपारी मला कळलं की माझं सिलेक्शन नाही झालं आहे, कारण ती जी पोझिशन होती ती ऑलरेडी फेल झाली आहे. मला असं झालं की जर तुमची पोझिशन काल परवा सकाळी इवन फेल झाली असेल तर तुम्ही का घेतला माझा इंटरव्ह्यू? माझी इतकी चिडचिड झाली, कारण एक तर माझ्या सगळ्या मी सगळं बंद केलं होतं, म्हटलं दिवाळीनंतर बघायला सुरुवात करू. एक तर आशा आशा काय म्हणतात पल्लवीत झालेल्या होत्या, त्यात इंटरव्ह्यू माझा वाईट गेला असता तर मला असं वाटलं असतं की चला यार नाही होणार, किंवा थोडंफार 80-90 झालं असतं, 19-20 झालं असतं तरी मला असं वाटलं असतं की चला यार नाही होते, जाऊ द्या, झालं तर झालं, नाही झालं तर नाही झालं. बट मी ज्या कॉन्फिडन्समध्ये बाहेर आली होती ना, म्हणून सगळंच आलं होतं मला. मला जर होतं की अरे काय म्हणजे का काढतील हे मला. बट माझ्या आधीच गौरीने, कारण गौरी खूप एक्सायटेड होती की चल आपण दोघी एकाच कंपनीत काम करू, असं छान होईल. तिचं तिथे ऑलरेडी सिलेक्शन झालं आहे बाय the way, ती माझ्यापेक्षा थोडी जास्त एक्सपिरियन्सवाली, बट तिने मला खूप हेल्प केली. तुझं गौरी thank you, मी तुला पर्सनली पण खूप बोलली, पण तुला इथे पण बोलते, कारण तू ॲक्च्युली कोणी कोणाला एवढी मदत नाही करत, बट तू मला खरंच खूप मदत केली. म्हणजे तू मला लिटरली आयती अपॉर्च्युनिटी माझ्या झोळीत आणून टाकली होती आणि मी ॲक्च्युली माझ्या साईडनी पूर्ण ट्राय केला. बट तेव्हा जेव्हा मला कळलं की नाही झालं आहे, तेव्हा माझा इतका मूड ऑफ झाला. तर ते असं असतं ना की इतके दिवस काही आशा वगैरेच नव्हती, तर एकदम ओके होती मी. आज माझं ते इंटरव्ह्यू देऊन, चांगला इंटरव्ह्यू देऊन नाही झालं, त्याच्यामुळे माझं तोंड इतकं पडलेलं होतं की मला असं झालं की मी परत कधीच जॉब नाही करणार, परत कधीच इंटरव्ह्यू नाही देणार. निखिल is like Tanu यार होतं यार, किती वेळेस असं होतं की सिलेक्शन होऊन ऑफर लेटर येऊन मग होल्डवर जातात पोझिशन. तुझं फर्स्ट होता, इतक्या दिवसानंतर तू ट्राय केला होता, तू याच्यातनं चांगलं घे की तू एक दिवस अभ्यास केला, तुला सगळं आन्सर देता आले, तर तू काहीतरी पॉझिटिव्ह घे आणि पुढे चल, तू शोधत राहा किंवा तू दिवाळीनंतर शोध, तुला ब्रेक घ्यायचा तर ब्रेक घे. बट माझ्याच डोक्यात ते इतकं फिरत होतं ना की माझी इतकी चिडचिड व्हायला लागली होती. तर ओव्हर कॉन्फिडन्स पण कामाचा नाही आहे आणि जोपर्यंत काही हातात येत नाही तोपर्यंत बोंबाबोंबी करायला नको. लिटरली मी खरंच बोंबाबोंब केली नव्हती. निखिल, मी आणि गौरी आमच्या तिघांव्यतिरिक्त I think माझ्या आईला फक्त माहीत होतं माझा इंटरव्ह्यूची प्रोसेस वगैरे, बाकी मी त्या कोणाला सांगितलं पण नव्हतं. नाही सांगितलं होतं. भक्ती शुभांगी आमचा कॉल झाला होता त्या दिवशीच. म्हटलं मी पोरींना म्हटलं पोरींना मी जॉब करणार आहे असं तसं असो. तर नाही झालं आहे, माझा मूड ऑफ होता, पण आता मी ओके झाली. मला असं झालं की ठीक आहे यार, मी काहीतरी छान शिकले. जसं निखिल बोलला की चला, मला एवढा कॉन्फिडन्स आला की मी एक दिवसात छान प्रिपेअर केलं किंवा जे मला विचारलं ते मी अगदी छान सुटसुटीत उत्तर देऊ शकली. तर ठीक आहे, आत्ता नाही झालं, माझ्याकडे वेळ अजून 2-3 महिन्याचा, करेल मी, कदाचित करायची वेळही येणार नाही.
असो, तर त्याच्यामुळे मूड ऑफ होता. बट आता मी एकदम टवटवीत झाले परत असं म्हणता येईल. मी बघेल आता, मला जमलं तर. मी आता मला थोडा कॉन्फिडन्स आला आहे, मी आता अप्लाय करायला सुरुवात करेल. दिवाळीच्या आसपास माझ्या हातात जॉब हवा आहे असं मला वाटतं आहे. एक हे होतं ह्या कंपनीचा फायदा की या कंपनीत महिन्यातनं 6 दिवस जायचं होतं आणि माझ्या घराच्या जवळ होती, म्हणून पण मी थोडी इंटरेस्टेड होती की चला यार, झालं तर छान होईल म्हणून. पण माझं नाही झालं आहे, मी फर्स्ट राऊंडलाच रिजेक्ट झालेली आहे. बट मी काहीतरी शिकली आहे याचा आता मला आनंद झाला आहे. सो हेच होतं की का आपण failure is the first step of success kind of that. तर असं झालं आहे माझं. सक्सेस कधी मिळतो ते माहीत नाही, बट जे काही होतं ते तुमच्यासोबत शेअर केलं, कारण तुम्ही फॅमिली आहे आणि अशी मनात गोष्ट ठेवत नाही. तर असं काय होतं आपला आजचा दिवस. मी ॲक्च्युली तुम्हाला आज साड्यांचा जो घोळ आहे तो दाखवणार होती, बट असो, आपल्याला उद्यासाठी कंटेंट मिळाला आहे. तर आपल्या आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटत आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला जर मी, सखी, निखिल आम्ही खूप आवडत असो तर प्लीज खाली तुमचं एक छोटंसं हार्ट टाकून जा कमेंटमध्ये, आणि तुम्ही आमच्यावर किती प्रेम करता तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर आपल्या आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe आणि असंच प्रेम देत राहा आम्हाला सगळ्यांना. बाय.